नमस्कार, AAKASHAM MARATHI न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. देगलूर येथील आझाद काॅलीनीत सुभाष साबणे यांचा मुस्लिम बांधवांतर्फे सन्मान. परिवर्तन महाशक्ती आघाडीचे अधिकृत उमेदवार सुभाष साबणे यांची देगलूरात कॉर्नर बैठक घेण्यात आली. यावेळी देगलूर येथील आझाद काॅलीनीत सुभाष साबणे यांचा मुस्लिम बांधवांतर्फे सन्मान करण्यात आला. यावेळी माजी आमदार सुभाष साबणे यांनी जनतेशी संवाद साधला. येणाऱ्या देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या मतदानरूपी आशीर्वाद द्यावे असे आवाहन त्यांनी केले. यावेळी आयान लाला, फायक अली, शेख निसार, निजाम शाहरुख, रज्जाक धुंदे, जिया अन्सारी, संतोष पाटील, अलीभाई मुस्लिम महिलांची जास्त उपस्थिती होती.
तर आपल्याला कसा उमेदवार पाहिजे? विकास कामे करणारा पाहिजे का सभागृहामध्ये बसून येणारा उमेदवार पाहिजे? आम्हाला उमेदवार पाहिजे हा अनुभवी, एक्सपिरियन्स वाला आणि सभागृहामध्ये आमच्या शेतकऱ्यांचे आणि गोरगरिबांचे प्रश्न मांडणारा उमेदवार आम्हाला पाहिजे. साबणे साहेबांनी तुम्हा आम्हा सर्वांना माहिती, साबणे साहेबांनी कोणती कोणती विकास कामे केलेली आहेत. गटार योजना केलेली आहे, शासकीय रुग्णालय बांधलेलं आहे, तहसील वगैरे सर्व विकास कामे तर साहेबांनी केलेलीच आहे हो. परंतु त्याच्या पुढे जाऊन त्यांनी जे काही गोरगरीब व्यक्ती आहेत त्यांचा हॉस्पिटलचा, दवाखान्याचा प्रश्न त्यांनी मिटवलेला आहे. काही जणांना डोक्याला गड्डा आलेला राहतो, काहींच्या हृदयावरती छिद्र राहतं आणि काहींना कॅन्सर झालेला आहे. तो काही संकट काही सांगून येतं की बाबा मी यायलो, तुमच्याजवळ पैसे गोळा करून ठेवा म्हणून? नाही. ते संकट हे दवाखान्याचं, हॉस्पिटलचं ते अचानक येतं. ते काही संकट तुम्ही गरीब आहात म्हणून तुम्हाला छोटा आजार देतो, तुम्ही मोठे आहात म्हणून मोठा आजार देतो असं राहतं का? नाही. हा आजार कुणालाही गोरगरिबांना होतो, परंतु प्रत्येकाची परिस्थिती राहते का मुंबईला, दिल्लीला, हैदराबादला जाऊन त्यांना ट्रीटमेंट घेण्याची? तर कुणाची परिस्थिती नसती, कुणाची असती. ज्यांची ज्यांची परिस्थिती नाहीये अशा लोकांना साबणे साहेबांनी येण्या जाण्याच्या तिकिटापासून ते त्यांच्या ऑपरेशनचा, कॅन्सरचा खर्च केलेला आहे. असे कितीतरी पेशंट्स आहेत त्यांना साबणे साहेबांनी जीवदान दिलेले आहेत. साबणे साहेबांनी विकास कामे तर केलीच, परंतु गोरगरिबांच्या संकटामध्ये ते त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिलेले आहेत. तसेच सभागृहामध्ये ते त्या सभागृहामध्ये शांत बसत नाहीत. ते प्रत्येक वेळेस आमच्या देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये पीक विमा आणतात, त्यांना निधी विकास कामे मंजूर करून घेतात. वेळ प्रसंगी ते त्या सभागृहामध्ये थांबून भांडून करूनही आपल्या देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये निधी आपल्याला उपलब्ध करून देतात. त्यामुळे आपल्याला ह्या वेळेस फक्त फक्त सुभाष साबणे साहेब म्हणजेच विकास, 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 विकासाला आपण सर्वांनी मतदान केलं पाहिजे.